जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत.
मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राज्य शिष्टमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यात आली आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्यात. आदरणीय जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील. आतापर्यंत 37 लाखांपर्यंत आपण कुणबी प्रमाणपत्र वाटप करू शकलो. आणखी देखील कुणबी प्रमाणपत्र वाटप होत आहेत. 50 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप होतील अशी माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. तसंच पहिल्यांदाच असं घडलं आहे असंही दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय. नेमकं काय म्हणालेत केसरकर, पाहुयात.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
Bureau report, Maharashtra news 24.